रोज बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बना. ए येडपट बुजगाव न कुठलं मग शाळा काढित. त्याला अक्कल कसले कसले मंत्री केले का नाही असलं कोणी? त्याच्या महाराष्ट्राला का नाही घेण्या देण्याचं हे डबड. तू थांब, एकदा आरक्षण मिळते मग तुला कचकाच दाखवतो. या तो लय दिवसाची फडफड चालली.
मायबाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळेस तर शांततेत आंदोलन करा. त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं का बघूच आपण. आम्ही गप बसलो की काड्या करतो. मला गप बशी दे, मी गप बसलो की ते सुरू करतो. त्याला तर मग मला चौतळीला मला नाही निघत दम, कारण मी खानदाने तुमच्या रक्तामासाच्या ओरिजिनल मराठ्यांच्या अवलाद आहे, दम नसतो काढी.
माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असू द्या. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी हा संघर्ष सुरू आहे.